एका रिक्षाला जोरदार मागून धडक दिली.
गौतमी पाटीलच्या मालकीची असणाऱ्या गाडीचा अपघातानंतर.
पुण्यात गौतमी पाटीलच्या कारनं रिक्षाला धडक दिल्याच्या प्रकरणाची अपडेट.
गौतमी पाटीलच्या गाडीच्या अपघात प्रकरणामध्ये.
पुणे शहरामध्ये गौतमी पाटीलच्या गाडीने एका रिक्षा चालकाला धडक दिलेली आहे आणि त्यामध्ये तो रिक्षा चालक गंभीर जखमी झालाय. पण त्यावेळी गौतमी पाटील तिच्या गाडीमध्ये नव्हती. आपल्या राजकारणातील आपल्या नेत्यांना आपल्या गावातला रस्ता, आपल्या तालुक्यातला रस्ता, आपल्या जिल्ह्याचा विकास कसा करायचा, राज्याचा विकास कसा करायचा याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही. पण ह्यांना इंटरेस्ट आहे असल्या गोष्टींमध्ये. गौतमी पाटीलचा ऍक्सिडेंट झाला, गौतमी पाटीलनं रिक्षा उडवली, यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. आता काही लोकांचा तर डायरेक्ट व्हिडिओच व्हायरल झालाय. काही लोक म्हणतायत की गौतमी पाटीलला उचलायचं का नाही.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं नाही. अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे.
पाटलांचा बैलगाडा गाडा त्यानं घाटात केला या राडा. कसं पाटील बोलते ते, उचलायचं का नाही, डायरेक्ट फोन केलाय. या सगळ्या प्रकरणानंतर गौतमी पाटील यांना गंभीर जखमी झालेल्या रिक्षा चालकाला त्याची भरपाई आणि थोडी मदत करण्यासाठी तिनं आपल्या भावांना त्या रिक्षा चालकाच्या घरी पाठवून दिलं. पण त्या रिक्षा चालकाच्या घरच्यांनी ती मदत नाकारली.
मी मदतीचा हात पुढं केला होता. ज्यावेळेस मला ही घटना कळली त्यावेळेस मी तिथं म्हणजे माझ्या भाऊ लोकांना पाठवलं, मी पैसे घेऊन पाठवले, तर त्यांनी नकार दिला.
आता ही साहजिक गोष्ट आहे, कारण की 2-3 वर्षापूर्वी गौतमी पाटीलला कोण विचारत सुद्धा नव्हतं, कोण ओळखत सुद्धा नव्हतं. पण आता या 2-3 वर्षात हिचं फॉलोअर्स पण मिलियनमध्ये गेल्यात आणि हिची ओळख पण टॉप लेवलला पोहोचली. आता या रिक्षा चालकाच्या घरच्यांनी तिची मदत नाकारली, त्याच्या मागचं कारण मला तरी वाटतं की बाबा हिचा अश्लील डान्स, हिचं नको ते येडे वाकडे डान्स हे असेल. पुण्यामध्ये ऍक्सिडेंट झाल्यापासून गौतमी पाटीलचे मी भरपूर न्यूज बघितल्यात, इंटरव्ह्यू बघितल्यात, व्हिडिओ बघितल्यात. पण प्रत्येक व्हिडिओमध्ये गौतमी पाटील 50-60 वेळा एका व्हिडिओमध्ये तेच सांगते, मी त्या गाडीमध्ये नव्हतो, गाडी माझी होती पण त्या गाडीमध्ये मी नव्हतो. अरे गौतमी पाटील ताई, सगळ्यांना कळालं, बास कर आता. प्रत्येक व्हिडिओमध्ये 50-60 वेळा सांगतेस मी त्या गाडीत नव्हतो, मी त्या गाडीत नव्हतो, सगळ्यांना कळालंय, आता बास कर. अरे गौतमी पाटील, आता कळालं की आम्हाला तू त्या गाडीमध्ये नव्हतीस. पोलिसांनी पण सांगितलंय गौतमी पाटील त्यामध्ये त्या गाडीमध्ये बसली नव्हती. CCTV footage पण पाहिली लोकांनी.
कार माझी होती पण मी त्यात नव्हते, हे मी अगोदरही सांगितलंय. मला बऱ्याच गोष्टींना सगळे सगळे लोक ट्रोल करतात, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय, आता मी लक्ष देत नाही. उलट मी म्हणाल अजून ट्रोल करा,
आणि गौतमी पाटील म्हणते की मला अजून किती ट्रोल करते ती करू देत, अगोदर पण करत होती, आत्ता पण करतायत, करू देत. त्या गौतमी पाटील डान्सरला कळायला पाहिजे की आपण ट्रोल का होतोय बाबा, आपला डान्स काय वेगळा आहे का, काय आपण करतोय. अरे हिचा डान्स बघितलं बारकं बारकं पोरगं पण घरला पळतंय. मग ही बाई प्रत्येक वेळी ट्रोल होईल तर नाही, आणि त्यात हिचा ऍक्सिडेंट झाला डायरेक्ट, ते पण पुण्यामध्येच. आता हे पाटील साहेब गौतमी पाटलांना उचलण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत आहेत, पण ते गौतमी पाटीलला उचलू शकत नाहीत, कारण की ज्यावेळी ऍक्सिडेंट झाला त्यावेळी गौतमी पाटील त्या गाडीमध्ये नव्हती.
कारण पोलिसांनी अगदी स्पष्ट सांगितलंय, CCTV कॅमेरे चेक केलेत, सगळं चेक केलंय, मी त्या गाडीत नव्हते तरीही मला दोषी ठरवलं जातंय, तर मी आता या गोष्टीकडे लक्ष देणार नाही.
अरे हो ग बाई, समजलं की मागापासून तेच बडबडा लागलोय मी. तू उपस्थित नव्हतीस त्या गाडीमध्ये, नव्हतीस, गाडी तुझी होती, ती गाडी धडकली पण गाडीमध्ये तू नव्हतीस, कळालं की बाई मला. आता गौतमी पाटील म्हणतात की जो तो येतोय मलाच बोलतोय, जो तो येतोय मलाच ट्रोल करतोय. अरे बोलणार की, तुम्ही कुठं सरळ आहे आणि तुम्ही लोकच कुठेतरी कारणीभूत आहात की तुमच्यामुळे महाराष्ट्राला युपी बिहार सारखं लोक म्हणायला लागल्यात. गणपती बाप्पा येताना सुद्धा यांचा डान्स असतोय, गणपती बाप्पा जाताना सुद्धा यांचा डान्स असतोय. दहीहंडी उत्सव असला की लोक दहीहंडी बघायला गर्दी करत नाहीत, यांचा डान्स बघायला, यांना बघायला गर्दी करतात आणि म्हणतात महाराष्ट्राचा युपी बिहार झालाय. अरे आपणच कुठेतरी कारणीभूत आहे, त्यामुळे आपण कुठेतरी थांबलो पाहिजे. आणि ही बाई म्हणते की मला लोक ट्रोल करतात आणि बोलतात, त्या असं अश्लील येडचाळ केल्यावर बोलणारच की लोक.
जवळच्या नातलगाशी बोलणं झालं होतं का? त्या कुटुंबातल्या ते जे
आपल्या या कार्यक्रम व्यवस्थित झालाय.
अरे या लोकांनी काय मेंदू घाण ठेवलाय का काय? गौतमी पाटीलचा काय विषय चाललाय? इथं गाडीचा ऍक्सिडेंट झालाय, यांच्या अपघात झालाय, कुठेतरी रिक्षावाला एक गंभीर झालाय आणि ही गौतमी पाटील सोबत आलेली लोक कुठेतरी या प्रकरणाला फुल स्टॉप लावायचं टाकून घोषणा द्यायला लागल्यात.
अरे मी नाहीच आहे गाडीत, तुम्ही बघा ना. तुम्ही आता बघा म्हटलं तर पोलिसांनी सगळं चेक केलंय, सीसीटीव्ही, म्हणून मी आज फेस केलंय ही गोष्ट की तुम्ही एखाद्याला म्हणजे किती त्रास द्यावा असं नसतं. पहिलेपासून तर आतापर्यंत मी ट्रोलच होतीये, पण तुम्ही ट्रोल करतातच आहे, ठीक आहे ना. पण
अरे रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते, रडू नको. खरंच गौतमी पाटील सांगतो, रडू नको. तू गाडीत नव्हतीस आम्हाला कळालं, फक्त आणि फक्त गाडी तुझी होती. आणि तू म्हणतेस की मला ट्रोल करताय, बोलताय, मी सहन करून घेतोय. अरे तुला ट्रोल नाही, डायरेक्ट बॅन करून द्यायला पाहिजे. तुझा डान्स तू बघितला स्वतः कधी? तू जे बाहेरच्या गावांमध्ये तालुक्यांमध्ये जे डान्स करतात कवा तरी मोबाईलवर रेकॉर्ड करायला सांग कुणाला तरी आणि स्वतः बघ, म्हणजे तुला समजेल का लोक ट्रोल करतात, का लोक बोलतात.
अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ.
अरे काय मिळवलं या गौतमी पाटीलनं? गाडीनं एखाद्यानं कुणीतरी हिची गाडी धडकली पुण्यामध्ये आणि नाव हिचं आलं, हिचाच गाजावाजा सगळीकडे चाललाय. मंत्री, आमदार, खासदार हे हिला म्हणायला लागल्यात, उचलायचं का गौतमी पाटीलला?
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं नाही.
मग मला सांगा, या गौतमी पाटीलने एवढं 1 मिलियन फॉलोअर्स बनवून, एवढं सगळं फेम, एवढं सगळं सपोर्ट, एवढं सगळं करून हिला काय मिळालं? राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कोणाला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका.